जबाबदारी. घराची जबाबदारी ही वडिलांवरून मुलावर येते. जेव्हा वडील तुमच्या शेजारी येऊन बसतात आणि बोलतात, मुला आता तू घरची जबाबदारी घ्यायला पाहिजे. आपण पूर्ण वयात येतो त्यावेळेस आपण पैसे घरी देत नाही. माणूस वडील झाल्यानंतर त्याच्या जबाबदाऱ्या खूप वाढतात. त्यामुळे त्यांच्याकडून भावनिक आणि शारीरिक आरोग्याकडे दुर्लक्ष होते. तुमच्यासाठी चांगल्या आणि वाईट काळात काळजी घेणारे वडील असतात. तुम्हाला शारीरिक आणि भावनिक गरजा पुरवतात. प्रेमळ, दयाळू, काळजी घेणारे, समजूतदार जीवनात तुमच्या सर्वात मोठा आधार असतात. चांगले संस्कार तुम्हाला चांगली शिस्त लावतात. आता तुम्ही त्यांच्यासाठी निस्वार्थी व्हायला पाहिजे. त्यांच्यासाठी आयुष्यभर टिकणाऱ्या आठवणी तयार करा. शक्य तितका एकत्र वेळ घालवा. घरी वेळ द्या. तुमचा संघर्ष सोडल्याशिवाय झोपू नका. वेळेनुसार एकत्र जेवणाचा आनंद घ्या. परवानगी घ्या. त्यांच्या विचार प्रक्रियेची जाणीव करून देण्यासाठी त्यांच्या दृष्टिकोनातून गोष्टी पाहण्याचा प्रयत्न करा. एकदा त्यांच्या वयाची परिस्थिती समजून घ्या. उलट आपणच पैसे पार्टी यामध्येच खर्च करतो. बाहेरील खर्च, मोबाईल रिचार्ज, गाडी सगळं काही आपणच खर्च करत असतो. त्यावेळेस आपल्याला लाज वाटली पाहिजे. त्यावेळेस पैसे तुम्ही देऊ शकत नाही, त्यावेळेस स्वतःची लाज वाटेल. तुम्ही त्यावेळेस त्यांना काय सांगाल? वडील कामावरून येतात, ते खूप थकलेले असतात. त्यावेळेचा त्यांचा संघर्ष, त्यांची दुःख आपण समजून घ्यायला पाहिजे. तुमचा हात नेहमी संघर्षाच्या काळात, अडचणीच्या काळात धरणारे. ते आता पूर्वीसारखे राहिले नाहीत. त्यांचे वय वाढले, घरचा खर्च वाढला. वडिलांचा पगार होण्या अगोदरच घरातील पैसे खर्च होऊन जातात. महिन्याच्या काही दिवसातच पैसे संपून जातात. तेव्हा आई तुम्हाला म्हणते, बाळा आता खर्च कमी कर. त्यासाठी पण आता घरची जबाबदारी घेतली पाहिजे. थोडा आपला खर्च बाजूला ठेवून त्यांच्यासाठी आपण खर्च केला पाहिजे. त्यांना आपण बघितलं पाहिजे. यासाठी तुम्ही जबाबदार आहात. मित्रांसह पार्टी करणे या गोष्टी बंद करण्याची वेळ आली आहे. जबाबदारी घेण्याची वेळ आली आहे. माझा भाऊ, माझी बहीण, माझे आई वडील सगळ्यांची काळजी मी घेईन. तुम्ही वडिलांना म्हणलं पाहिजे, काळजी करू नका.